नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत बाही डिझाईन, Sleeves design. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जेवढी नॉर्मल पद्धतीने तुमची बाही आहे त्यानुसार तुम्ही बाही कटिंग करा आणि आपण कटिंग केल्याच्या नंतर आपला जो मधला पॉईंट आहे तो मधला पॉईंट द्या आणि नंतर त्याची पण कटिंग करा. आता तुम्हाला आकार देताना आकार व्यवस्थित द्या, जसं मी आखून घेतले त्यानुसार. आता आपण मेन फॅब्रिकवर ठेवूया. आता मेन फॅब्रिकवर ठेवल्याच्या नंतर जसं मी दाखवते त्यानुसार तुम्ही शिवा. आता आपल्याला ज्यावेळेस कॉर्नर येतो त्यावेळेस आपल्याला दाब हा उचलून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला डिझाईन बनवताना कॉर्नर हा व्यवस्थित येऊन जातो आणि डिझाईन पण छान येते. आता मी तुम्हाला फक्त हे डेमो दाखवले, कस्टमरचा नव्हता हा ब्लाऊज आणि व्हिडिओ पण भरपूर दिवसाचा असल्यामुळं लक्षात राहिलं नव्हतं अपलोड करायचं, पण मी आज अपलोड करते. आता उरलेला कपडा सगळा आपण कट केला आहे आणि कट केल्याच्या नंतर आपल्याला फिनिशिंग येण्यासाठी आपण जो मधला पॉईंट आहे हा कधी पण टच करा, म्हणजे आपण पलटी कपडा करतो तर व्यवस्थित त्याला फिनिशिंग येऊन जाते. आता आपण काय करायचं, एक तर इस्त्री करून घ्या किंवा मग डायरेक्ट जरी एकदम कॉर्नरला शिलाई घेतली तरी पण छानच आहे. तर आपण आता अगोदर काय करायचं आहे, आपल्याला प्रेस केलं तर अतिशय सुंदर त्याला फिनिशिंग येऊन जाते. कपडा थोडासा म्हणजे वरचा व्यवस्थित होता, मग अजूनच त्याला व्यवस्थित डिझाईन बनवता आली. आता आपल्याला याला लेस लावायची, तर लेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. तर दाब शिलाई घेताना कधी पण लक्ष द्यायचं आहे का आपल्याला जे मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरच दाब शिलाई आली पाहिजे आणि अस्तरचा कपडा वरती अजिबात यायला नको, तर ही गोष्ट लक्षात घ्या. आता लेस लावताना आपण नॉर्मलच लेस लावली का जे करून ती लेस सगळ्यांकडे असते. आता आपण अशा पद्धतीने बाही जोडल्याच्या नंतर आपण त्याला फ्रंट आकार देऊ शकतो का ज्यावेळेस आपण दोन्ही बाही स्टिच करून घ्यायचं आहे नंतर त्याला फ्रंट आकार देऊन टाकायचा. आता नंतर आपण उरलेला कपडा पूर्ण कट करायचा आहे आणि फ्रंट आकार मी लगेच दिला आहे. आता आपण त्याला लावूयात लेस. तर आपण मधला पॉईंट पण जर लक्षात नाही आला तर मधला पॉईंट लक्षात घ्यायचा आहे आणि जिथं आपल्याला लेसला डिझाईन बनवायची त्याला मी आकार देऊन घेतला आहे का कशा पद्धतीने आपल्याला लेस बन लेस त्याला जॉईन करायची. तर अशा पद्धतीने आपण लेस घेतली तर खूप सुंदर ही बाही दिसत होती का जे करून आपल्याला सिंपल पद्धतीने आणि लवकर पण डिझाईन होऊन जाईल. कारण ज्यावेळेस कस्टमरला मी हा ब्लाऊज दिला खूप आवडलेला. आता आपण सिंगल लेस लावा किंवा डबल लावा, मी याला डबल लेस लावले. तर तुम्ही जेवढं दंडघेर आहे त्यानुसार जरी लावले तरी पण चालते किंवा अशा पद्धतीने जरी लावले तरी पण चालते. तर याला मी डबल शिलाई मारले, डबल म्हणजे दोन्ही बाजूची लेस आपण दाबून घेतली म्हणजे व्यवस्थित बसून जाते. आता नंतर आपण एक साईड सिंगलच लेस लावायची, सिंगल लावा किंवा डबल लावा तरी पण ब्लाऊज सॉरी बाही ही छानच दिसते.
अशा पद्धतीने आपण लेस लावून घेतली पूर्ण. तर तुम्ही याच्यामध्ये स्टोनची लेस वापरा किंवा कलरमध्ये लेस वापरा तरी पण छान येऊन जातं. पण कमी वेळात मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते का आपण किती कमी वेळामध्ये सुंदर पद्धतीने बाही बसवली. बऱ्याच जणांना ड्रेसला पण लावायला आवडते किंवा ब्लाऊजला पण आवडते. तर तुम्ही अशी जरी सिंगल लावली तरी पण छान वाटते आणि डबल जरी लावली तरी छान वाटते. तर मी तुम्हाला डबल पण लावून दाखवते. बऱ्याच जणांना सिंगल आव आवडते आणि बऱ्याच जणांना डबल आवडते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकतात. म्हणजे तुम्हाला एकाच कामामध्ये दोन बाहीला म्हणजे आयडिया येऊन गेली. तर आपण डबल सिंगल कसं पण करू शकतात. तर मी डबल लावल्याच्या नंतर कसं वाटते नक्कीच कमेंट करा आणि सिंगलमध्ये छान वाटली असती की डबलमध्ये छान वाटते याची पण कमेंट करा. आणि नंतर आपल्याला जर मध्ये पॅच बसवायचा असेल तर त्याच्यामध्ये पॅच पण बसवू शकतो. अशा पद्धतीने लावा किंवा नाही लावला तरी पण चालते, कारण ज्याच्या त्याच्या आवडीनुसार ठेवलं तरी काही हरकत नाही. पण लावला तरी छान दिसते आणि नाही लावला तरी पण छान दिसते. तर जवळजवळ आपली ही बाही पूर्ण हा पूर्ण झाली. तुम्हाला कशी वाटली आणि याची कटिंग तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा, कटिंग आणि स्टिचिंग. तर नवीन नवीन अजून कशावर व्हिडिओ पाहायला आवडते नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. तर आपलं यूट्यूब चॅनल आहे Blouse Finishing या नावाने आणि फेसबुक चॅनल आहे वंदना गायकवाड या नावाने. दोन्ही चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.